नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या आपल्या कृषिमित्र विशाल या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, इथं पाहू शकता सध्याच्या काळामध्ये आपल्या शेतामध्ये कांद्याची लागवड इथं झालेली आहे आणि एकंदरीत कांद्याची लागवड झाल्यानंतर कांद्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो सुरुवातीच्या काळात, तर तो म्हणजे तण नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला कांदा पिकासाठी योग्य तणनाशकाचा, कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो तर ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, याच व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला जे काही आपल्या कांद्यामध्ये जे काही काँग्रेस गवत राहतं तर त्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतोय, तर त्याच्यावरती 100% सुरुवातीच्याच काळामध्ये कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो या संदर्भात अतिशय सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, या इकडं आता हे आपला कांदा आहे, लागवड करून बऱ्यापैकी 48 तास इथं पूर्ण झालेले आहेत आणि 48 तास पूर्ण झाल्यानंतर आता म्हणजे 48 तास पूर्ण होण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कांदा पिकामध्ये एक तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. आता यात जे तणनाशक आपण फवारणी करणार आहोत तर त्याचा आपण बीजनाशक असं देखील म्हणतो. आता बीजनाशक म्हणजे काय, आपला हा जो कांदा आहे लागवड करून झाल्या झाल्या 48 तासाच्या आतमध्ये जर आपण त्या बीजनाशकाची जर फवारणी केली तर आपल्या कांद्यामध्ये जे काही भविष्यामध्ये गोल पानाचं किंवा जे काही तण उगणार आहे, समजा आता काँग्रेस गवत जास्त उगणार आहे तर ते बऱ्यापैकी 80 ते 90% नियंत्रण किंवा कंट्रोल झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ते बीजनाशक आपण कोणतं वापरायचं आहे, जे तुम्ही रेग्युलर 21 दिवसांनी वापरता पहा, कांद्यामध्ये गोल या नावाचं तुम्ही तणनाशक सगळे शेतकरी वापरत असाल, ज्याच्यामध्ये ऑक्झिफ्लुरोफेन 23.5% EC हा स्वरूपातला घटक असलेलं तुम्ही एकतर एंडोफिल कंपनीचं ऑक्झिगोल्ड वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो कोर्टेवा कंपनीचं गोल वापरू शकता. मित्रांनो, 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला 10 मिली गोल किंवा एक ऑक्झिगोल्ड या तणनाशकाची प्रति 15 लिटरच्या पंपसाठी प्रमाण घेऊन आपल्या कांदा पिकावरती फवारणी करायची. आता हे सुरुवातीचं नियंत्रण सांगतो, यांनी जवळपास तुमचं 80 ते 90% जे तण आहे तर ते सुरुवातीच्याच उगण्याच्या अगोदरच आपल्याला तिथं मेलेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 10 मिली गोल घ्या आणि लगेच फवारणी करा, तुमचं काँग्रेस गवत तिथं 100% नियंत्रणात येईल. आता त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पडतो, आपण जे काही गवत उगल्यानंतर जे तणनाशक वापरायचे आहेत तर याच्यामध्ये 2-3 प्रकारचे गेल्या 2-3 वर्षापासून नवीन तणनाशक उपलब्ध झालेले आहेत. तर ते तणनाशक कोणते आहेत आणि त्याचं प्रमाण किती वापरायचं आहे हे देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता या तणनाशकामध्ये एक धानुका कंपनीचं वन किल या नावाने एक नवीन तणनाशक उपलब्ध झालेलं आहे, ज्याच्यामध्ये गोल आणि टर्गा सुपर दोघांचे घटक एकत्रित करून कॉम्बिनेशन करून आपल्याला एकच औषध बनवण्यात आलेलं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जे काही एक डेक्कल, आदामा कंपनीचं डेक्कल या नावाने सुद्धा एक नवीन तणनाशक उपलब्ध झालेलं आहे. वन किल किंवा डेक्कल या दोघांपैकी एक तणनाशक तुम्ही कांदा लागवड करून झाल्यानंतर 15 ते 20 दिवसाच्या आसपास वापरू शकता. दोघांपैकी कोणतंही एकच तणनाशक निवडा, ज्याचं प्रमाण तुम्ही 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी तिथं फवारणीमध्ये वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं एक टर्गा सुपर आणि एक गोल असं दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्या कांदा पिकावरती फवारणी करू शकता. जे काही टर्गा सुपर आहे त्याचं प्रमाण 40 मिली आणि गोलचं प्रमाण आपल्याला 20 ते 25 मिली. शेतकरी मित्रांनो, 25 मिलीपेक्षा जास्त वापरू नका. आपल्या कांद्याला बऱ्यापैकी गोल या तणनाशकाचा तिथं झटका बसलेला कदाचित पाहायला मिळू शकतंय. आणि एकंदरीत जे आपण रेग्युलर प्रमाण वाढवत गेल्यामुळं या तणनाशकाचे आपल्याला म्हणावं तसे सुद्धा इथं रिझल्ट पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जे कॉम्बिनेशन मध्ये मी तुम्हाला दोन तणनाशक सांगितले 20 दिवसाच्या आसपास वापरायचे, डेक्कल किंवा वन किल दोघांपैकी एक निवडा किंवा हे दोघांचं एकत्रित कॉम्बिनेशन करून तुम्ही फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या पिकातील जे सुरुवातीच्याच काळात काँग्रेस गवत सुद्धा तिथं नियंत्रण होणार आहे. आणि एकंदरीत मी तुम्हाला सुटसुटीत 2-4 प्रकारचे जे तणनाशक सांगितले तर त्या तणनाशकापैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन कांदा लागवड करून झाल्यानंतर 15 दिवसानंतर 20 ते 25 दिवसाच्या आसपास तुम्ही वापरू शकता. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर निश्चितच इतर जे काही तुमचे कांदा उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.